नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यासंदर्भातल्या हालचालींना वेग आलेला आहे. त्याविषयी थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण आधी विश्लेषण केलं होतं की ज्या वेळेस शेतकरी मतदार असणाऱ्या निवडणुका येतील त्यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचे पैसे टाकल्या जातील. आणि आता काल परवा निवडणूक आयोगानं जी घोषणा केलेली आहे किंवा जो कार्यक्रम घोषित केलेला आहे निवडणुकीचा, तो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा आहे. 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितीचा निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे. त्याची अर्ज भरण्याची तारीख, अर्ज छाननीची तारीख, अर्ज मागे घेण्याची तारीख आणि मतदानाची तारीख ही 5 फेब्रुवारी आहे आणि निकाल हा 7 फेब्रुवारीला असणार आहे. आता या संदर्भात सरकारनं ज्या योजना आणलेल्या आहेत लोकप्रिय, जशी लाडकी बहीण असेल किंवा तुमचं नमो शेतकरी असेल. आता लाडक्या बहिणीचा आपण आधी जाणून घेऊ पार्श्वभूमी. कारण काय झालं होतं, सरकारनं जानेवारीचा ऍडव्हान्स हप्ता देण्याची तयारी केली होती तो आजच्या तारखेला, का तर उद्या त्या ठिकाणी मतदान आहे, म्हणजे 14 तारखेला मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर एक भाऊकीची भेट, भावाची भेट म्हणून लाडक्या बहिणींना तो हप्ता टाकण्याचा प्रयत्न केला होता. मात्र काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी लेखी तक्रार केली, त्यामुळे निवडणूक आयोगानं ऍडव्हान्स हप्ता टाकण्यासाठी मज्जाव केलेला आहे. अगदी त्याच पद्धतीनं आता सरकार सध्या काय करत आहे की आम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता या निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकायचा आहे, यासाठी ते निवडणूक आयोगाकडे परवानगी मागणार आहे. आता निवडणूक आयोग परवानगी देऊ पण शकतो, नाही पण देऊ शकत. जसे की लाडक्या बहिणी संदर्भात जे विरोधकांनी तक्रार केली, त्यानंतर निवडणूक आयोगानं स्पष्ट आदेश दिले की तुम्हाला तो हप्ता टाकता येणार नाही. अगदी त्याच पद्धतीने नमोच्या बाबतीत निवडणूक आयोग काय भूमिका घेतो हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. कारण की निवडणुकीच्या आचारसंहितेच्या दरम्यान सरकारला नवीन योजना आणता येत नाही, मात्र जुनी योजना जर चालू ठेवायची असेल किंवा जुन्या योजनेचा हप्ता टाकायचा असेल तर त्या संदर्भात त्यांना आचारसंहिता लागलेली असेल, निवडणूक कार्यक्रम घोषित झाला असेल तर त्यांना निवडणूक आयोगाची परमिशन घ्यावी लागते. कारण की याचा मतदारांवर प्रभाव पडत असतो आणि तो प्रभाव पडल्यामुळे मतदार आकर्षित होत असतो. त्यामुळं राज्य सरकार आता निवडणूक आयोगाच्या दरबारात गेलेलं आहे परमिशन घेण्यासाठी. जर ती परमिशन मिळाली तर 7 फेब्रुवारीच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचे पैसे जमा होतील निवडणुकीच्या मतदानाच्या आधी, आणि जर ती परमिशन मिळाली नाही तर मग निवडणुकीच्या नंतर नमोचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. हे अगदी सटीक विश्लेषण आहे, याच्यामध्ये काही बदल त्या ठिकाणी होणार नाहीये. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की शासकीय पातळीवर त्या संदर्भातला शासन निर्णय पुढच्या 2-3 दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे. कारण की त्यांना आधी शासन निर्णय काढावा लागतो, नंतर निधीची तरतूद करावी लागते आणि नंतर मग ते एक दिवस ठरवतात आणि माननीय मुख्यमंत्री 2 उपमुख्यमंत्री असते रिमोट दाबतात आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचे पैसे टाकतात. मात्र त्यांना आता निवडणुकीचा ऐन वेळेवर फायदा घ्यायचा आहे, त्यामुळे ते निवडणूक आयोगाकडे गेलेले आहेत. आता निवडणूक आयोग स्वायत्त आहे का असा प्रश्न नागरिक जेव्हा विचारायला लागतात त्यावेळेस नक्कीच निवडणूक आयोगाच्या स्वायत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. मात्र जेव्हा काँग्रेस सारखा विरोधी पक्ष तक्रार करतो आणि त्यानंतर निवडणूक आयोग सरकारी पक्षाला लाडक्या बहिणीचा हप्ता टाकण्यासाठी मज्जाव करतो, त्यावेळेस असं वाटतं की निवडणूक आयोग आता थोडा भानावर आलेला आहे असं वाटायला लागलेलं आहे. बाकी तुमचं मत काय कमेंट्स करा. नमोचा हप्त्याबद्दलचं महत्वाचे अपडेट मी तुम्हाला सांगितली आहे. शासन निर्णय पुढच्या 2-3 दिवसामध्ये येणार आहे आणि सरकार आधीच टाकायचा प्रयत्न करणार आहे. मात्र आता निवडणूक आयोग काय भूमिका घेतं हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.